राज्यात भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी पक्षाच्या सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा दिलाय. विशेष म्हणजे भालेराव यांनी स्वतः भाजपच्या कार्यालयाला भेट देऊन हा राजीनामा दिलाय. त्यानंतर सुधाकर भालेराव यांनी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार राजेश टोपे यांच्या उपस्थितीत सुधाकर भालेराव यांचा हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. राज्यातील विधानसभेच्या तोंडावर भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. सुधाकर भालेराव हे उदगीर राखीव मतदारसंघातून भाजपचे सलग 2 वेळा आमदार होते. 2019च्या निवडणुकीत भाजपनं सुधाकर भालेराव यांना डावललं आणि परभणी येथील डॉक्टर अनिल कांबळे यांना उमेदवारी दिली. मात्र त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संजय बनसोडे हे विजयी झाले. संजय बनसोडे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असून सध्या ते क्रीडा मंत्री आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपची अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत युती असल्यामुळे संजय बनसोडे हे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील. त्यामुळे भाजपकडून आगामी विधानसभेसाठी आपल्याला संधी मिळणार नाही हे निश्चित झाल्यानंतर सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याचं निश्चित केलं. महाविकास आघाडीत उदगीरची जागा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत उदगीरमध्ये राष्ट्रवादीचे संजय बनसोडे आणि शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव यांच्यात लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Maharashtra news 24.